City News, वसा जनसेवेचा.
शेतकऱ्यांच्या व व्यापारी वर्गासाठीच्या धान्य गोदाम सुविधेचा आज भव्य शुभारंभ संपन्न झाला. स्वर्गीय रामभाऊजी लिंगाडे फार्मर प्रोड्युसर कंपनी व स्वर्गीय रामभाऊजी लिंगाडे नागरी सहकारी पतसंस्थेच्या संयुक्त विद्यमाने अठरा ऑक्टोबर रोजी बुलढाणा व परिसरातील शेतकऱ्यांच्या व व्यापारी वर्गाच्या सेवेत पाच हजार मेट्रिक टन क्षमतेचे दोन भव्य धान्य गोदाम सेवेचे स्वर्गीय रामभाऊजी लिंगाडे नागरी सहकारी पतसंस्थेचे माजी अध्यक्ष गोवर्धनदास भडेच यांच्या हस्ते शुभारंभ सोहळा थाटात संपन्न झाला. या परिसरात दोन गोडाऊन, त्यासोबत साठ टन क्षमतेचा धरम काटा उपलब्ध करून देण्यात आला आहे. चिखली रोडवर यापूर्वी अशी सुविधा नव्हती. यासोबतच संस्थेच्या वतीने कोल्ड स्टोरेजची उभारणी करण्यात येणार आहे. पुढील वर्षभरात कोल्ड स्टोरेजची पण सुविधा शेतकरी व व्यापाऱ्यांकरिता सवलतीत देण्यात येणार आहे. आजच्या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष आमदार धीरज रामभाऊ लिंगाडे व संस्थेचे उपाध्यक्ष विवेक गिऱ्हे यांच्या उपस्थितीत सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमास फार्मर प्रोड्युसर कंपनीचे डायरेक्टर नितीन पातुरकर, राजेश देशलहरा, दीपक वर्मा, धनंजय देशपांडे, कैलास भडेच, गौतम बेगाने यांची उपस्थिती होती. यावेळी गोडाऊन बांधकाम कॉन्ट्रॅक्टर सतीश महेंद्रे तसेच परिसरातील शेतकरी व संस्थेचे कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.